मित्रांनो, वार आहे सोमवार, आठवड्याचा पहिला दिवस आहे. आणि मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर फक्त पंचावन्न गाडी आवक आहे. आवक खूपच घटलेली आहे, कारण मित्रांनो बांगलादेश येथे कांदा निर्यात लवकरच निर्यात होईल अशा अपेक्षेने शेतकऱ्यांनी कांदा आणायचा हे बंद केलं आहे. मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये जर पाहिले तर शंभर दीडशे गाडी आवक होती, पण ते निम्म्यावरती आवक आली आहे. साठ पासष्ट होती दोन दिवसापूर्वी आणि ह्या आठवड्यामध्ये जर पंचावन्न गाडी आवक आलेली आहे. पण मित्रांनो, माहिती म्हणजे बांगलादेशमध्ये आपला भारतीय कांदा बाजारात गेलेला आहे, पण तो कागदोपत्री गेलेला नाही. जो कांदा गेलेला आहे तो चुकीच्या आणि चोरीच्या मार्गाने गेलेला आहे, तस्करी करून कांदा गेलेला आहे बांगलादेशमध्ये. त्यामुळे आपला भारतीय कांदा बांगलादेशात पोहोचलेला आहे, पण कागदोपत्री आणखी पोहोचलेला नाही. मित्रांनो, व्यापारी जे आहेत ते कांदा वेगळ्या मार्गाने नेऊन बाजारात विकत आहेत बांगलादेशमध्ये, कारण तिथं मार्केट चांगलं आहे, त्यामुळे भारतीय कांदा तिथं गेलेला आहे, पण कागदोपत्री कुठल्याही प्रकारे नोंद नाही. मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजारभावामध्ये काही सुधारणा होते का होते का. मित्रांनो, व्यापाऱ्यांचा अगोदर कांद्याला चांगला बाजारभाव मिळाल्यानंतर आपल्या शेतकऱ्या कांद्याला बाजारभाव वाढणार हे निश्चित आहे. कारण मित्रांनो, दोन हजार तेवीसमध्ये ज्यावेळेस निर्यात बंदी होती त्यावेळेस श्रीलंकेमध्ये भारतीय कांदा गेलेला होता, आपण ऐकलेच आहे. कंटेनर श्रीलंकेमध्ये होते, भारतामध्ये जर निर्यात बंदी होती, कांदा कुठल्याही प्रकारे जात नव्हता, पण भारतीय कांदा नमस्कार भारतीय कांदा बांगलादेशमध्ये होता. मित्रांनो, पाहूया आज कांदा बाजारभावामध्ये काही सुधारणा आहे का, काही बदल आहे का. मित्रांनो, आज आवक फक्त पंचावन्न गाडी आवक आहे, आवक खूपच कमी झालेली आहे.
साडेसहाशे रुपये.
बाबासाहेब खवरे नमस्कार.
हा एक हजार रुपये.
हा सतीश शेंडगे, आवक पंचावन्न गाडी आहे,
हा बाराशे रुपये, बाराशे
कारण शेतकऱ्यांनी कांदा आणायचा बंद केलेला आहे.
तेराशे रुपये, सव्वा तेरा, चौदाशे रुपये, सव्वा चौदा, सव्वा चौदा, साडे चौदा, पंधराशे रुपये,
नमस्कार नमस्कार. शेटजी आले नाही हो,
पंधराशे, सव्वा पंधरा, सव्वा पंधरा, सव्वा पंधरा, सव्वा पंधरा, हा तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, हा चाळीस रुपये, पंधराशे चाळीस रुपये, पंधराशे चाळीस रुपये, पंधराशे चाळीस रुपये.
मीडियम माल आहे, लोकल साईज पंधराशे चाळीस रुपये चालू आहे. जाऊयात गौद यांच्याकडे.
दो हजार, दो हजार, दो हजार, दो हजार, दो हजार.
दोन हजार रुपये चालू आहे.
दो हजार, दो हजार अन्ना. हा, सोलह, सतरा, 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 सतरा जान दे करो, ठंडे करो.
दोन हजार रुपये गेलेला आहे.
सतरा जान दे, सतरा ओकेडी छिक्के.
सतराशे रुपयाने अं, गोल्टी गेलेले आहे.
एकवीस, एकवीस, जमलं तर एकवीस, बावीस, बावीस, कोणी शेतकरी?
अं, बावीस रुपये चालू आहे.
बावीस, जमलं तर बावीस, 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 साडे बावीस, तेवीस, तेवीस ओकेडी व्ही एस आर.
तेवीसशे रुपये गेलेला आहे मित्रांनो. अं, वक्कल आहे फक्त पाच गुन्ह्याचं.
दो हजार, दो हजार, दो हजार,
तेवीसशे रुपये गेलेला आहे. अं, मित्रांनो, लाईक करून घ्या. लाईक खूपच कमी आहेत दादा. अं, माहिती आवडत नाही का तुम्हाला?
दो हजार, जान दे,
लाईक खूपच कमी आहेत. पन्नास लाईक पूर्ण करत चला.
जान दे, दो हजार, जान दे करो, दो हजार, दो हजार, दो हजार यस.
हो, इतक्या वेळ असते का? तुम्ही कमी आहे म्हणलं.
सतरा, अठरा, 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 अठरा सौ, अठरा सौ, अठरा सौ, अठरा सौ,
लाईक करा शेतकरी मित्रांनो. तेवीसशे रुपयेपर्यंत आतापर्यंत गेलेला आहे.
अठरा सौ, अठरा सौ, अठरा सौ, हाँ, अठरा सौ, अठरा सौ.
नहीं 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 मिलता क्या?
राजेंद्र पवार नमस्कार.
आगे नहीं होता.
अठराशे रुपये चालू आहे.
अठारह सौ, अठारह सौ यस. कल ले आता हूँ. हाँ, बारह, तेरह, दोनों तेरह, तेरह, सव्वा तेरह, सव्वा तेरह, सव्वा तेरह, सव्वा तेरह, साडे तेरह, साडे तेरह, साडे तेरह, साडे तेरह, साडे तेरह जाते, साडे तेरह जाते.
हमारे कांदो बांग्लादेश निर्यात होईल म्हणून आम्ही काय सांगितलं? वाडे निर्यात होईल म्हणून. अहो, आपल्यापेक्षा शेतकरी फास्ट आहेत.
साडे तेरह, सतरा, अठरा,
बावीसशे घेतो.
सतरा, एकवीस, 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 एकवीस.
बावीसशे जाईल म्हणता.
कोणा शेतकरी?
ओ वी एस आर जी के
सतरा, अठरा, एकोणीस.
सात ना का?
हो, चिक्की मिलो यहाँ, चलो जाते मिलाओ यहाँ.
कांदे भरतोय.
हा, एकोणीस, दो हजार, दो हजार, दो हजार,
तीन.
अं, राजेंद्र पवार नमस्कार. दोन हजार रुपये चालू आहे.
दो हजार जाते.
बांगलादेश निर्यात कधी होणार? बाबासाहेब थावरे.
हो, वी एस आर.
आणखीन तर दिवस पक्का असा समजलेला नाही. दोन हजार रुपये गेलेला आहे. एकवीसशे रुपयावरती गेलो होतो, पण मिडियम कांदा मिळा पडल्यामुळे रिटर्न आलेला आहे. अं, उत्तर देतो तुमच्या प्रश्नाचं. बांगलादेश निर्यात ही अं, होण्याची जास्त शक्यता आहे, पण तिथं विरोधी सरकार आणि जे अ, सत्ताधारी आहे यांच्यामध्ये सध्या अ, विरोधाभास चालू आहे, म्हणजे विरोध चालू आहे भारतीय कांदा आयात करण्यासाठी, कारण तिथं कांदा आणखीन असल्यामुळे अ, आणखीन निर्यात होत नाहीये.
एकोणीस, एकोणीस यामध्ये V S R.
पण बांगलादेशमध्ये बाजारभाव वाढल्यामुळे ऐंशी टक्केपर्यंत भाव गेल्यामुळे आपला भारतीय कांदा साठ रुपये याप्रमाणे आहे, रुपयाप्रमाणे, त्यामुळे निर्यात होण्याची जास्त शक्यता आहे. पण मित्रांनो, जे विरोधी सरकार आहे त्यामुळे होत नाहीये. पण मित्रांनो, चुकीच्या मार्गाने भारतीय कांदा निर्यात झालेला आहे. निर्यात म्हणजे मले आपल्या मेघालयाच्या माध्यमातून राज्याच्या चुकीच्या तस्करीने भारतीय कांदा तिथं पोचत आहे. कारण भाव आल्यामुळे पैसे देऊन काहीतरी करून बॉर्डरवरून निर्यात हा केला जातो. मित्रांनो, जाऊया दुसऱ्या आडतीवाल्याकडे. योगेश कनवडे, आज आवक आहे पंचावन्न गाडी, आवक खूपच कमी झालेली आहे. सतीश जंजारे उंबरजे यांचा निलाव नाहीच दिसत. उंबरजे केदार उंबरजेच ना? ओके, केदार उंबरजे दिसत नाहीत. सतीश जंजारे, हो उंबरजेच, पण कोणते उंबरजे नाव सांगाल का? केदार उंबरजे का? म्हणून आतापर्यंत तेवीसशे रुपयेपर्यंत गेलेला पाहायला मिळाला आपल्याला कांदा, त्याच्यावरती नाही. पण आणखीन पाहूयात दुसऱ्या आडतीवाल्याकडे आणि जाणून घेऊया दोन ते तीन मिनिटांमध्ये आणखीन बाजारभावामध्ये काही सुधारणा आहे का.
तेराशे पन्नास, चौदा सौ, चौदा पन्नास, चौदा पंधरा सौ तीस, पन्नास, सोळा सौ.
एक विनंती करतो शेवट शेवटची शेतकरी मित्रांनो, सगळ्यांनी लाईक करून घ्या. लाईक खूपच कमी आहेत, काही आवडत नाही का आजचा बाजारभाव, का चुकीची माहिती देतोय?
बडा माल चालू है काय?
सव्वा पंधराशे रुपये चालू आहे.
ठीक आहे, पाहा ना.
पत्ती थोडी काळी पडलेली आहे, कांदा मीडियम आहे.
सतरा सौ जाने जाने.
आवक कशी कमी पाहिजे म्हणजे व्यापार बाजार स्थिर राहील. अविनाश टकले, आवक कमी असली तरी बाजारभावामध्ये सुधारणा नाही आहे. हाच परिस्थिती आहे मागील आठवड्यात जी होती ती.
बाराशे, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, पौने तेरा, तेराशे रुपये, हाँ तेरह सौ दस रुपये, तेरह सौ पचास रुपये, तेरह सौ पन्नास रुपये.
हा ओके ओके, केदार उंबरजे नाही दिसत नाही आहेत, कारण त्यांच्याकडे आवक नाही वाटतं. केदार उंबरजे इथंच असतात जवळ, पण नाही त्यांच्याकडे सध्या आवक दिसत नाहीये. जाऊयात गवत यांच्याकडे आणखीन.
हाँ, पंद्रह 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 पंद्रह
कारण मी पासष्ट गाड्यांसाठी बोलतो, पण ॲक्च्युली पंचावन्न गाड्यांची आवक आहे.
पंद्रह वो एटी पंधरा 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 लो ना तीन पैकेट, वो तीन पैकेट लो एटी.
विनय बरोबर आहे. आज
हाँ, इसे बिलाल से, हाँ बिलाल, हाँ सतरा अठरा साडे अठरा साडे अठरा
आज बाजारभावामध्ये सुधारणा आहे विनय.
सुधारणा आहे.
साडे अठरा साडे अठरा साडे अठरा साडे अठरा साडे अठरा
तीनशे तुम्हाला छत्तीस दीडशे गेलते त्याला तीनशे.
साडे अठरा साडे अठरा साडे अठरा साडे अठरा वो बिलाल शेख
शेतकरी मित्रांनो, साडे अठराशे रुपये बाजारभाव चालू आहे.
सतीश कंजरे दोन गाडी आहे म्हणताय, पण दिसत नाही आहेत ना.
कांदा या कांद्यामध्ये गुलाबी कलरचा कांदा नाही आहे,
सुरुवातीला असते इथं, पण दिसत नाही आहेत.
बिलाल शेख साडे अठरा ओके.
म्हणजे कलर नाही आहे, पांढरे कलर आहे कांदा.
दीड दोन दोनशेने वाढला आहे.
हाँ अठरा सौ अठरा सौ एटी
ओके योगेश कनवडे तेवीसशे रुपयेपर्यंत गेले पाहायला मिळते दोन वक्कल.
सही है.
शेतकरी मित्रांनो, कांद्याला साईज आहे, पण तो साडेसतराशे रुपये भाव चालू आहे.
सतरा सतरा साडे सतरा साडे सतरा साडे सतरा साडे सतरा जाते
हो बरोबर आहे, गावच्या शेजारीच पाहतोय पण दिसत नाहीत केदार उंबरजे. हो का, तुम्हाला सर्व सर्व ठिकाणी कॅमेरा फिरवून दाखवतो. केदार उंबरजे तुम्हाला कुठे दिसतात का पहा, कुठं दिसत नाहीत केदार उंबरजे.
तेरा तीनशे तेरा
ओळखतो मी त्यांना चांगलं.
हो चलो यार बीस बीस
कंजरे नाही चालू.
हाँ चलो हाँ सतरा अठरा दो हजार दो हजार दो हजार कोणी शेतकरी दो हजार या विलास दो हजार दस दो हजार दस दो हजार दस एटी एटी ओ हो
हलके है बीच में.
दोन हजार दहा रुपयाने गेला आहे कांदा. पाहू शकता कांदा
हलके हलके. हाँ पंधरा
क्वालिटी आहे आणि मीडियम आहे.
पंधरा जीके चौदा जीके
निलाव चालू आहे त्यांचा भाऊ. ओके, आणखीन शोधतो त्यांना कुठे दिसतात का.
हाँ पंधरा सोळा सतरा एकवीस सतरा सतरा साडे सतरा साडे सतरा साडे सतरा साडे सतरा साडे सतरा साडे सतरा अठरा साडे अठरा एकोणीस दो हजार दो हजार एकवीस दो हजार दो हजार दो हजार दो हजार दो हजार एकवीस दो हजार दो हजार चलो इसे भी हम करता है दो हजार कोणी शेतकरी दो हजार सही दो हजार एम जी के
थोड़ा और है.
आज दोन हजार रुपयाने जास्त वकल गेलेले पाहायला मिळत आहेत. चार ते पाच वकल दोन हजार रुपयाच्या वरती गेलेले आहेत आणि दोन ते तीन वकल हे तेवीसशे रुपयेपर्यंत गेलेले पाहायला मिळत आहेत. म्हणजे आज थोडी हालचाल आहे.
सोलह एटी सोलह हाँ पंधरा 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 जानते करो पंधरा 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 बीसी करो.
अनिल होलकर, सॉरी, घेऊ लवकर. पंधरा हजार.
गोल्टी आहे दोन नंबर, पंधराशे रुपये चालू होते, पंधराशे रुपये गेलेले आहे. म्हणून पाहूयात गौज यांच्याकडे मटर कांदे वकल आहे आणि दुसऱ्या अडतीवर निघूयात आपण आता.
साडे साडे सोळा साडे सोळा साडे सोळा साडे सोळा
गणेश बरोबर आहे.
हा पंधरा सोळा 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 वी एस आर अच्छा है ना, कडक है वो गुरु गुरु. हा पंधरा चौदा
मित्रांनो, गौज यांच्याकडे मोठा कांदा दिसतोय, पाहूयात काय रेट जातो. उन्हाळा कांदा आहे, मोठा आहे, क्वालिटी आहे. आतापर्यंत तेवीसशे रुपये दोन ते तीन वक्कल गेले पाहायला मिळत आहेत आणि दोन हजार रुपये वरती आणि दोन हजार रुपये जास्त वक्कल गेले आहेत आज.
चौदा सौ चौदा सौ
मित्रांनो, एक शेवटची विनंती करतो, पन्नास तरी लाईक पूर्ण करा.
बारा बारा
भरपूर शेतकरी पाहत आहेत पण लाईक आज कमी आहेत का आहेत का माहिती नाहीत, पण लाईक करत चला.
गुरु सव्वा बारा जसे तीन वार
ओके, धन्यवाद. ज्यांनी लाईक केले त्यांना खूप खूप धन्यवाद आणि ज्यांनी नाही केलं, जे पाहत आहेत त्यांनाही धन्यवाद.
सतरा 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 साडे सतरा अठरा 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 सौ अठरा सौ अठरा सौ वी एस आर अठरा सौ अठरा सौ यमन ना अठरा सौ साडे सतरा साडे सतरा साडे सतरा
मोकळ साईज मीडियम कांदा आहे, अठराशे रुपये चालू आहे. अठराशे रुपये वरती घेतले पण ते नको म्हटल्यामुळे साडे सतराशे वरती आलेला आहे.
सतरा साडे सतरा
सागळे लागू दोन मिनिटं देतो मला.
पाहूयात हा मोठा कांदा काय रेट जातोय.
अठरा सौ
बघायचा होता कांदा कुठपर्यंत जाणार आहे.
अठरा सौ एकोणीस सौ.
अठराशे रुपयापासून सुरुवात झालेली आहे.
मित्रांनो, हा मोठा कांदा आहे, किती रुपयांनी जाईल तुम्हाला काय वाटतं?
बोला गुरु
जान दे वो पंद्रह सौ जान दे क्या?
गुरु
मारो
बोलो गुरु
नाही.
कल नहीं आता गुरु, हवा का बारिश चले ऊपर, कल बारिश चले उधर.
फोडायला लावलेला आहे. चांगल्या पद्धतीनं बघण्याचा प्रयत्न चालू
बावीस सौ
बावीसशे रुपये चालू आहे.
बावीस सौ बावीस सौ बावीस बावीस साडे बावीस तेवीस एम तेवीस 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 कोणी शिकते तेवीसशे तेवीस सौ दू समाधान तेवीस सौ एम
ओके, धन्यवाद, लाईक केलात. म्हणून तेवीसशे रुपये गेलेला आहे. कांदा मोठा आहे आणि क्वालिटी आहे.
तेवीस सौ
पाहूयात हा पण मोठा कांदा आहे, काय रेट जातो? तेवीसशे रुपये चालू आहे.
तेवीस सौ
नहीं, उनका गोल्डन में डैमेज भी अच्छा होता है.
गुरु बीट मेरा नहीं है,
ए, मेरा नको गुरु, मैं ये
तेवीस सौ, तेवीस सौ, हाँ हाँ, बावीस सौ, बावीस सौ,
अ, दुसरी गोणी फुललेली आहे. तेवीसशे गेलं होतं पण पुन्हा बावीसशेवर आलं आहे व्यापारी नको म्हटल्यामुळे. अ, पाहूयात वाढ होते का.
नहीं, गलत है, हमारे से ज्यादा मालूम है तुम्हारे को.
बावीस सौ
ये
बावीस सौ एम जी के
अ, बावीसशे गेलेलं आहे.
हाँ,
हॅलो, ते तेवीसशे रुपयाने गेलेलं वक्कल मोठा आहे, पाहू शकता. अ, पंधरा गोण्याचं वक्कल आहे.
एकवीस, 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 एक गड्डा आता है.
ये ले तू.
हो.
एकवीस, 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 एकवीस,
तेरा पकड़ा तेरा.
एकवीस, एकवीस, ईश्वर बाबू करता. एकवीस, एकवीस,
अ, शेतकरी मित्रांनो, पन्नास लाईक पूर्ण करा, फक्त पाच कमी आहेत.
एकवीस, कोण शेतकरी?
साके साके
एकवीस, कोण शेतकरी? एकवीस, मैं भरता हूँ बड़े करो. एकवीस, एकवीस, ट्वेंटी एट बिकता. एकवीस, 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 कोण शेतकरी?
तेरा पाकिट साके.
एकवीसशे रुपयाने गेलेलं आहे. अ, पुण्याचं काय मंजुनाथ वीर, पुण्याचंही काल पाहिलं होतं आपण अठराशे रुपयेपर्यंत काल पुणे होतं. पुणे येथे सुद्धा अ, सोळाशे रुपये, तिथे सुद्धा दोन हजार दोनशे रुपयाने वाढ आहे काल. मित्रांनो, अ, जाऊया दुसऱ्या आडतीवाल्याकडे आपण आता. आणि मित्रांनो दाखवतो तुम्हाला तेवीसशे रुपयाने गेलेले वक्कल, पाहू शकता. पण शेतकरी मित्रांनो, आज तेवीसशे रुपयाने वक्कल भरपूर जास्त गेले पाहत आहे, पाहायला मिळत आहेत. अ, माझ्यासमोर आपल्या निलावात पाच ते सहा वक्कल ही तेवीसशे रुपयेपर्यंत गेलेले पाहायला मिळत आहेत आणि दोन हजार रुपयानेही जास्त आज वक्कल गेले आहेत. म्हणजे आज बाजारभावामध्ये सुधारणा आहे. पण मागील आठवड्यात म-, अख्ख्या मार्केटमध्ये एक ते दोन वक्कल जायचे, पण आज जास्त वक्कल गेलेले आहेत तेवीसशे रुपयाने. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पूर्ण केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अ, पंधराशे रुपयाने गेला आहे. कांदा मिडियम आहे, थोडे पत्ती काळी पडलेली आहे आणि कांदा मिडियम आहे, पाहू शकता. अ, जाऊयात मित्रांनो दुसऱ्या आडतीवाल्याकडे आपण. हो नमस्ते सर. आलो होते का आठवड्यामध्ये?
अ, शरद मोरे नमस्कार, तुम्हाला पण सर्वांनाच नमस्कार.
साडे तेरा सौ रुपये, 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 साडे तेरा सौ रुपये,
मित्रांनो, अ, गोलटी आहे आणि कांदा थोडा लाल पडलेला आहे. तेरा साडे तेराशे रुपये चालू आहे. गोलटी म्हटले तरी चालेल. पाहूयात किती रुपयांनी जातो.
साडे तेरा सौ रुपये, साडे तेरा सौ रुपये,
अ, चौदाशे रुपयाने गेलेले आहे. मित्रांनो पाहूयात चिंगळी कांदा काय रेट जातो. चिंगळी आहे.
छह सौ रुपये, साडे छे, साडे छह सौ रुपये, साडे छह सौ रुपये.
या आजीनं साडेसहाशे रुपयाने चिंगळी कांदा घेतलेला आहे. काहीतरी अ, किरकोळ बाजारात विकते वाटते ते, त्यामुळे त्यांनी तीन गोण्याचं वक्कल आहे. चिंगळी कांद्याचं साडेसहाशे रुपयाने घेतलेला आहे. मित्रांनो पाहूयात आता ए आर टी यांच्याकडे, गांधी यांच्याकडे पाहूयात. बाराशे रुपये चालू आहे. मित्रांनो एक महत्वाची माहिती म्हणजे बांगलादेश येथे लवकरच आपला भारतीय कांदा निर्यात होईल, पण सध्या बाजारात भा-, बांगलादेशमध्ये आपला भारतीय कांदा तस्करी करून गेलेला आहे. याचा शेतकऱ्यांना काही फायदा होणार नाही. तो फायदा आहे तो म्हणजे फक्त जे निर्यातदार व्यापारी आहेत त्यांनाच फायदा आहे, कारण याची नोंद नाही आहे कुठेही. त्यामुळे शेतकऱ्यांना याचा काही फायदा नाही. जोपर्यंत कागदोपत्री नोंद होऊन ज्यावेळेस कांदा जाईल त्यावेळेस आपल्या शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. पण मित्रांनो सध्या हालचाल आहे बांगलादेशमध्ये. सत्ताधारी पक्ष जे कम्युनिस्ट पार्टी आहे ते आयात करायसाठी पुढाकार घेते, पण जे विरोधी पार्टी आहे ते आयात करण्यासाठी, अ, विरोध करत आहे, कारण आपल्या देशामध्ये आणखीन कांदा आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
जोपर्यंत आपल्या देशातला कांदा संपत नाही आहे तोपर्यंत आयात करायचं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पण आयात करणार असं माहिती मिळतात. तिथं बांगलादेशमध्ये सुद्धा बाजारभाव सध्या कमी झाले आहेत, कारण ते शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांनी कांदा जो स्टॉक करून ठेवला होता तो सुद्धा कांदा बाहेर काढण्यात आलेला आहे. त्यामुळे तिथं थोडाफार कमी झाला आहे, एवढा कमी होणार नाही, कारण तिथं कांदा ऑलरेडी कमी आहे. जो स्टॉक करून ठेवला होता तो बाहेर निघाल्यानंतर आणखीन आयात करण्यासाठी सरकार धास्तावेल आणि आपला भारतीय कांदा निर्यात होईल आणि पुन्हा काहीतरी सुधारणा होईल. पण मित्रांनो, ज्यावेळेस आपला कांदा कागदोपत्री निर्यात होईल बांगलादेशला, त्यावेळेस अगोदर व्यापाऱ्यांचा कांदा निर्यात होईल आणि त्यानंतर त्यांना चांगला बाजारभाव मिळाल्यानंतर मग परत आपल्या शेतकऱ्यांना भाव थोडा थोडा वाढवतील, तेही कॉम्पिटिशन सुरू झाल्यानंतर, अन्यथा वाढणार नाही. वाढेल ज्यावेळेस व्यापाऱ्यांचा जवळचा कांदा संपल्यानंतर चार ते पाच रुपयाने मार्केट वाढू शकतं. म्हणीना तुवीर पंधरा ऑगस्ट तर काय होईल, वाढण्याची जास्त शक्यता पाहायला मिळते. निर्यात कधी होईल काय माहिती नाही, होईल दोन दिवसा दोन दिवसामध्ये कळेल. पण पंधरा ऑगस्टमध्ये पंधरा ऑगस्टच्या दिवशीपर्यंत तिथं बॉर्डर बंद आहे अशी माहिती मिळते. पण आज आणि उद्या जर काही नोटिफिकेशन जर मिळालं तर नक्की आपण माहिती घेऊयात. पण पंधरा ऑगस्टपर्यंत तर निर्यात होणं होईल असं मला तर वाटत नाही. पंधरा ऑगस्ट नंतर निर्यात होईल, कारण बॉर्डर तिथं बंद असतं. आणि मित्रांनो, ज्यावेळेस निर्यात होईल त्यावेळेस चार ते पाच रुपयाने मार्केट नक्की वाढेल अशी आपण अपेक्षा करूयात, कारण व्यापाऱ्यांकडे भरपूर कांद्याचा स्टॉक आहे, त्यामुळे वाढायला थोडा वेळच लागणार आहे. भेटूयात मित्रांनो नवीन माहितीसह उद्या, नवीन बाजारभावाच्या माहितीसह, आणि नवीन जर अपडेट आलं तर नक्की आपल्यापर्यंत पोहोचूयात. ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा. सर्व शेतकरी बांधवांना नाही सबस्क्राईब करा मग सांगत नाही मी, आपोआप सबस्क्राईब करतो.
लाईक करा खाली.
हां, नक्की लाईक करा म्हणजे. ओके मित्रांनो, भेटूयात उद्या नवीन माहितीसह. जय जवान जय किसान.
तुमचं चॅनल तुम्हाला.